कोण म्हणलं?
मंत्री नितेश राणे.
चिचुंद्री. चिचुंद्रीचा आवाज तो ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, करते नुसती. खलास, ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा शहाण्णव कुळीचा. तू एक काम कर, तू 96 कुळीचा 9 काढून टाका, 6 राय. कोण म्हणलं? चिचुंद्री. अंगावर एक बी केस नसलेली चिचुंद्री लाल दिसती, नुसती उळती. चिचुंद्रीचा आवाज तो ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, करते नुसती. खलास, आणि लगेच हगती हगती की लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो, जात येतोय. 96 कुळी म्हणतो तू स्वतःला, काय आता 96 कुळीवर भंगार तू? नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. 96 कुळीतला 96 कुळीच असं असतं. 96 कुळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा 96 कुळीचा. तू एक काम कर, तू 96 कुळीचा 9 काढून टाका, 6 राय. मग कवर चाटेव नेत्याची, रातभर चाटेव. आता मी दादाला काय बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काय बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय समान, तू काय वेगळ्या पेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या पेटात पैदा झाला का तू? दादाचा असेल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषण, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं ते नीट जर नाही राहिले, त्याला असा लाल करतो ना एका दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेत ना आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोली तो आहे पोट टोळ्या.
मला माहिती आहे तुझी दादागिरी कुठे रे. 100 ला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर 4-2 जात होतं ते समुद्रात, सगळं माहिती आहे मला तुझी कुंडली. ती बी देवारा होईल लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको. तुला कोणी वस्तात भेटला नसेल, पण मी अस्सल शहाण्णव कोळी मराठ्याची अशी अवलाद आहे का तू बुडत बसशील. निलेश साहेबांनी दादा त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज. बस झालं आता, बस झालं, गळून गेलो. कवर मोबाईल दाखवतो.
ठाण्यामध्ये आपल्याला हे स्टिकर काढायला लावले होते, स्टिकर ठाण्यामध्ये. संभाजीनगरवरनं आलो आम्ही. ठाण्यामध्ये
कोणतं स्टिकर काढायला लागलं दाखवा मला.
यांनी स्टिकर काढायला लावले पाठवून
नाव लिहून घेतलं का पोलिसाचं?
आमचे नाव लिहून घेतले.
नाव लिहून घेतलं का? पोलिसाचं काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलं.
हा, बिल्ल्यावर आहे ना सर.
तुम्ही लिहून घेतलं का? आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी त्याची, तुम्ही टेन्शन नका. आता बदला अधिकारी घातल्यात मी असे माज आलेले.
त्यांनी बॅनर काढायला लावलं होतं.
तुला माहित नसेल आणखी, मी माज आलेले नाही अधिकारी घातला आतापर्यंत. मी घालतो त्याला त्रास दिल्याबद्दल, त्याचं नाव लिहून घ्या. बस झालं, धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.